नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवाभाऊ शेवाळे यांच्या रूपानं उत्तम सामाजिक कार्य असणारा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आला असून त्यांना भविष्यात ताकद देण्याचे काम करू, असे मत आमदार चेतन तुपे पाटील यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केले. प्रभाग एक्केचाळीस मध्ये चिंतामणनगर हांडेवाडी रोड परिसरात सामाजिक धार्मिक क्षेत्रात उत्तम काम असणारे शिवाभाऊ शेवाळे आणि महिला नेत्या सोनाली शेवाळे यांनी नुकताच सामाजिक कार्यकर्ते विशाल येवले, विजय गबदुले, पप्पू काळे, प्रशांत पांचाळ, अभिजित डांगमाळी, गणेश शेवाळे, दादा शेवाळे, राजू जाधव आणि शेकडो कार्यकर्त्यांसह अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीत पुण्यात प्रवेश केला. यावेळी नामदार अजितदादांनी आमदार चेतन तुपे पाटील आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचे राष्ट्रवादीत स्वागत केले. याप्रसंगी माजी आमदार महादेव अण्णा बाबर, माजी उपसभापती सचिन घुले, माजी नगरसेवक फारुखभाई इनामदार, राष्ट्रवादीचे नेते कलेश्वर घुले, भरत झांबरे, मनोज घुले, राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी क्षीरसागर, बीना कट्टीमणी, सुजाता कटके, संतोष लॉन्ट्रिक, सचिन सातव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिवा शेवाळे आणि सोनाली शेवाळे यांच्या रूपानं जनसेवा करणारं सेवाभावी दाम्पत्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले असून त्यांना ताकद देण्याचे काम करू, असे यावेळी माजी उपसभापती सचिन घुले, माजी नगरसेवक फारुख इनामदार आणि पदाधिकाऱ्यांनी सांगितले आणि त्यांच्या प्रवेशाचे स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या मनपा निवडणुकीत प्रभाग एक्केचाळीस मधील राष्ट्रवादी अजितदादा पक्षाचे चारही उमेदवार निवडून येण्यासाठी ताकदीनं काम करणार असल्याचे यावेळी शिवाभाऊ शेवाळे आणि सोनालीताई शेवाळे यांनी सांगितले. शेवाळे दाम्पत्याच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाने प्रभाग एक्केचाळीस मधील कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झाले आहे. पाहूया हा वृत्तांत.
कुटुंबाच्या र समाजसेवेचा वसा त्यांनी पुढं चालवलेला आहे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून अधिक जोमानं ते काम करतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांचाच सन्मान ठेवण्याचं काम आदरणीय अजितदादा पवार असतील, आदरणीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब असतील, आमचे शहराचे अध्यक्ष सुनील टिंगरे आणि सुभाष जगताप असतील आणि आमदार म्हणून मी असेल, आम्ही सगळेच जण ते प्रयत्न करतो. फारुख नाना इनामदार हे एक आमचं त्या भागातलं अतिशय मुस्लिम समाजातलं उमदा असं नेतृत्व आहे आणि ह्या सगळ्यांनीच एक चंग बांधलेला आहे की बाबा या परिसराचा विकास झाला पाहिजे आणि ही सगळी टीम आज आमच्याबरोबर जॉईन झालेली आहे आणि याच्यामुळं निश्चित हा तर फायदा पक्षाला होईल, पण यांच्या कार्यकुल कुशलतेचा लाभ हा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे, त्याचे प्रश्न सुटायला मदत होणार आहे. त्यामुळे शिवाभाऊ शेवाळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि पुढच्या काळामधील त्यांच्या सर्व सामाजिक राजकीय सगळ्याच वाटचालीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि माझ्या वैयक्तिक अशा त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा.
शिवाभाऊ म्हटलं तर तळागाळात काम करणारा कार्यकर्ता, चिंतामण नगर परिसर असन, हांडेवाडी रोड परिसर असन, या परिसरात दबदबा असणारं नेतृत्व आज राष्ट्रवादी पक्षात आले, त्यांचे मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो. त्यांच्या येण्याने राष्ट्रवादी पक्षाची आणखी ताकद वाढलेली आहे. शिवाभाऊ आणि त्यांचं सर्व संपूर्ण टीम ही राष्ट्रवादी पक्षात आल्यामुळे चांगल्या पद्धतीने या प्रभागाची रचनेचा रचनेला फायदा होणार आहे.
सामाजिक कार्य का काम करणारा हा कार्यकर्ता, तळागाळामध्ये लोकांच्या अडीअडचणी सोडवणारा हा कार्यकर्ता आणि अशा या कार्यकर्त्यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे निश्चितच प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे आणि या ताकदीचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या निमित्तानं शिवाभाऊ शेवाळे असतील, विशाल येवले आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार असेल यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करून त्यांच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीस या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो.
ले अनेक वर्षापासून चिंतामणनगर भागामध्ये आमचे शेवाळे कुटुंब राहत आहे आणि चिंतामणनगर भागामध्ये शिवजयंती महोत्सव असेल, वाघजाई देवस्थान नवरात्र उत्सव असेल, होम मिनिस्टर असेल, अशा बऱ्याच प्रकारचे कार्यक्रम आम्ही शेवाळे कुटुंबाच्या वतीने करत आहे. आणि लोकांचं मनामध्ये होतं तुम्ही कुठंतरी प्रवेश करात. हां, योगायोग आमचा असा, सचिन शेठ आमच्या घरी गणपतीला आरतीला आले पहिल्या दिवशी आणि म्हणले काहीतरी निर्णय घ्या. हां, फारुख नाना आले, मनोज आबा आहेत, बरेचसे लोकांनी हे करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रवेश केला आहे. पुढील काळामध्ये प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये आम्हाला काम करायचं आहे. आम्ही सगळे मिळून एकत्र काम करू आणि पक्ष जो उमेदवार आम्हाला देईल तो आम्ही शंभर टक्के निवडून आणू अशी मी ग्वाही देतो. आणि.
गेले अनेक वर्ष झाले सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. वाघजाई माताचे ट्रस्ट असो, शिवजयंती महोत्सव असो, सर्व आमचे हिंदू मुस्लिम बांधव सगळे बरोबर येऊन आम्ही समा सामाजिक कार्य करतो आहे. तर आमच्या भागातील नागरिकांचाच हा खूप हे होता की आपल्यातलं कोणीतरी पाहिजे उमेदवार. जर आम्हाला हा उमेदवारी पद मिळालं तर आम्ही ह्याचं चीज करू आणि भा प्र प्रभागाचा विकास करू.
शिवाजी शेवाळे असन, त्यांच्या धर्मपत्नी असतील आणि त्यांचा सगळा परिवार, त्यांचे सगळे कार्यकर्ते यांनी आज आमच्या सर्वांचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब व चेतनदादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलेला आहे. प्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शिवाजीराव शेवाळे असून त्यांच्या पत्नी असतील, आमच्या ताई आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मी सर्वांचे स्वागत करतो.
एक तळातला कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता, सर्वांची जाण असणारा असा हा कार्यकर्ता आज पक्षामध्ये या ठिकाणी आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी भक्कम झालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी आमच्या भगिनी सोनालीताई ह्या देखील सातत्याने त्यांच्या पाठीमागं कार्य करत असतात.
त्यांचं देखील त्यांच्याबरोबर प्रवेश झालेला आहे. त्यांच्याबरोबर आमचे मित्र विशालजी येवले, त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
शिवाजीराव शेवाळे चिंतामणी नगरमधून यांचं चांगलं काम आहे त्या भागात आणि आज ते आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यामुळं खूप आनंदाचा दिवस आहे. कारण पक्षाची ताकद खूप वाढली, पक्षाची एवढी ताकद वाढली की चारही नगरसेवक आम्ही शंभर टक्के निवडून आणू शकतो.
म्हणजे प्रभाग एक्केचाळीसमध्ये चारही उमेदवार निवडून येणारच आहेत आणि त्यांची त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा शिवाभाऊंचा त्याच्यामध्ये असेल, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि आज वहिनींबरोबर जी महिला संघटना जास्त प्रमाणात प्रवेश राष्ट्रवादीमध्ये केलेला आहे, तर त्या त्यासाठी मी महिला कार्याध्यक्ष म्हणून वहिनींचे मनापासून आभार मानते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
बाकीच्याही सोशल वर्क त्यांचं चालू असतं. भाऊंना कधीही कुठल्याही कामाला बोलवलं ना, एका बहिणीच्या पाठीमागं खंबीर भाऊ उभा असतो. आणि वहिनींचंही काम खूप छान आहे. त्या पक्षात आल्या याचा आम्हाला आनंद आहे आणि त्यांना दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवाभाऊ शेवाळे आणि विशाल येवले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचं मनापासून मी स्वागत करते. आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांच्या सर्व टीमचं मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांना इथून पुढील वाटचालीस शुभेच्छा देते.